वेगवेगळ्या प्राण्यांचे कापलेले डोके शोभेसाठी भिंतीवर लटकवलेले आहेत. नाना प्रकारच्या अँटिक वस्तूंपासून ते मौल्यवान माणिक मोत्यांनी एक भली मोठी हवेली सजवलेली आहे. आता तुम्ही विचार करत असाल हा एकतर फिल्मचा सेट असेल नाहीतर एखादे करोडपती बिझनेसमॅनचं घर असेल, पण नाही, हे Panjab मधील विक्रमजीत सिंग या शेतकऱ्याचं घर आहे. आणि त्याच्याकडे फक्त ती हवेलीच नाहीये तर दिल्लीच्या पॉश भागात तीन बेडरूम असणारे एक भलं मोठं अपार्टमेंट आहे. आणि या विक्रमजीत सिंगची मुलं भारतातल्या टॉप प्रायव्हेट शाळेत शिकत आहेत. तर दुसरीकडे पत्र्यांच्या भिंतींची दहा बाय बाराची एक खोली आहे. शेणाने सारवलेलं अंगण आणि गोठा म्हणून लाकडाचं छप्पर आहे व दारात लटकणारा एक बल्ब आहे. ही परिस्थिती, हे घर आहे नाशिकमधील शेतकरी दागू खुटे यांचं. ते त्यांच्या मुलीचं लग्न, मुलाचं शिक्षण, घर बांधायचे स्वप्न हे सगळं डोळ्यात ठेवून परिस्थितीशी झगडत आहेत. शेतात कांदा करतायत, कापूस करतायत, तूर करतायत, सोयाबीन करतात, पण पैसा काय हाताला लागत नाहीये. आणि अशी बिकट परिस्थिती असणारे दागू खुटे एकटेच नाहीत, तर महाराष्ट्रात जवळपास तेरा लाख साठ हजार शेतकरी आहेत. त्यातल्या अठ्ठेचाळीस टक्के शेतकऱ्यांकडे प्रत्येकी दीड ते दोन हेक्टर जमीन आहे व अठ्ठावीस टक्के शेतकऱ्यांकडे एक हेक्टरपेक्षाही कमी जमीन आहे. आणि या दोन्ही प्रकारातील शेतकरी कुटुंबाच्या उपजीविकेसाठी झगडत आहेत, कर्जाखाली दबत आहेत. तरी महाराष्ट्र द्राक्षे, डाळिंब आणि कांद्याचा देशातील सगळ्यात मोठा प्रोड्युसर आहे. सोबत देशातली सर्वात मोठी व मजबूत अर्थव्यवस्था आपल्या महाराष्ट्राची आहे. मग तरी आपल्या राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी वाईट का आहे व अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या राज्यातील शेतकरी गरीबच राहिलेला आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमध्ये. गेल्या पंचेचाळीस वर्षात सरकारी शिक्षकांचे पगार तब्बल अडीचशे पटीने जास्त वाढलेले आहेत आणि इकडे गव्हाचे दर फक्त एकोणीस पटीने. म्हणजे या उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल की शेतकऱ्यांच्या पिकांना किती कमी भाव मिळत आहे. आता शेतकरी गरीब असण्याचे फक्त हेच एक कारण नाहीये, तर महत्त्वाचे पाच कारण आहेत ज्यामुळे आपल्या शेतकरी गरीबच राहिलेला आहे. त्यात पहिला आहे दुष्टचक्र. आपल्या भारतात सतरा लाख पंच्याऐंशी हजार दोनशे एकोणऐंशी स्क्वेअर किलोमीटर शेतजमीन आहे आणि त्यातली फक्त चाळीस टक्के जमीन तळ्याच्या किंवा विहिरीच्या पाण्याखाली बागायती आहे व उरलेली साठ टक्के जमीन निव्वळ पावसाच्या पाण्यावर आधारित आहे. आणि जर सलग दोन वर्ष पाऊस आलाच नाही तर गरीब शेतकरी घर चालवण्यासाठी कर्ज घेतात आणि त्या कर्जाच्या व निसर्गाच्या दुष्टचक्रात बर्बाद होतात. पण इकडे जे शेतकऱ्यांचा माल कवडीमोल भावात घेतात आणि थोडीफार प्रोसेसिंग करून विकतात ते मात्र करोडपती बनतात. ते कसं, तर त्याचं एक उदाहरण पाहूयात. समजा तुम्ही बाजारात गेलात आणि एक पाच किलो गव्हाची पिठाची बॅग आणली. सध्या ती तुम्हाला दोनशे नव्वद किंवा साडेतीनशे रुपयापर्यंत मिळेल. म्हणजे सरासरी दोनशे नव्वद जरी धरले तर एका किलोचे होतात अठ्ठावन्न रुपये. आणि इकडे गेल्या दोन दशकाहून जास्त काळात गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान आणि आपल्या महाराष्ट्रात गव्हाची किंमत कधी पंचवीस, कधी सत्तावीस तर कधी एकोणतीस रुपये याच्या पुढे झालेलीच नाहीये. बघा, म्हणजे शेतकरी गहू तीस रुपये प्रति किलोने विकतोय आणि मिडलमॅन फक्त त्याचं पीठ करून डबल किमतीत विकतोय. आणि हे फक्त गव्हाच्या बाबतीत नाहीये. एका सर्वेमध्ये असं समोर आलंय की शेतकऱ्याला त्याच्या पिकाची किंमत फक्त वीस ते पन्नासच टक्के मिळते आणि बाकीचे प्रॉफिट मिडलमॅन घेतायत. आता शेतकरी गरीब असण्याचं दुसरं कारण आहे कॅश क्रॉप किंवा नगदी पिकं. आता हे नगदी पिकं म्हणजे कापूस, ऊस, सोयाबीन यासारखी पिकं जे शेतकऱ्याला कमी वेळेत जास्त पैसा कमवून देतात.
आता तुम्ही विचार करत असाल की हे नगदी पिकं शेतकऱ्यांनी घेतले तर त्यांच्याकडे मुबलक पैसा येईल, मग हे कसं काय कारण असू शकतं शेतकऱ्यांच्या गरिबीचं? तर या गोष्टीकडे थोडा वेगळा विचार करण्याची गरज आहे. नगदी पिकं पैसा तर कमवून देतात, पण या पिकांच्या बियाण्यांना, खतांना, औषधांना पारंपरिक पिकापेक्षा कितीतरी पटीने जास्त खर्च येतो. आता जे शेतकरी थोडेफार पैशा पाण्याने स्टेबल आहेत ते या पिकांना वेळेत खतं, औषधं खरेदी करून आणू शकतात, पण जे शेतकरी या पिकांचा खर्च पेलू शकत नाहीत असे शेतकरी खतं, औषधं उधार किंवा कर्ज घेऊन आणतात. आणि एखाद्या वेळेस निसर्गाने साथ दिलीच नाही किंवा एखादा रोग पसरला तर मग मात्र नगदी पिकांची महागडे औषधं, बिया, खतं हे सगळं वायाला जातं. आता ही नगदी पिकं महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये जास्त घेतली जातात आणि हेच एक कारण आहे ज्यामुळे शेतकऱ्यांच्या जास्त आत्महत्या या दोन्ही राज्यात होतात. मग आता ही नगदी पिकं केली पाहिजे की नाही केली पाहिजे तर याचं मी उत्तर देऊ शकत नाहीये, पण शेतकऱ्यांनी एखादे पिकं करताना सर्व बाजून थोडा विचार केला तर अनेक प्रश्न सुटू शकतात. आता तिसरं कारण आहे जमिनीची कमतरता. तुम्ही टी व्हीवर किंवा इंटरनेटवर अशा मोठमोठ्या मशीन घेऊन परदेशातील शेतकरी शेती करताना पाहिले असतील आणि त्यांची श्रीमंती सुद्धा पाहिली असेल. आता त्यांच्या शेतकऱ्यांची व आपल्या शेतकऱ्यांची तुलना करायला गेलं तर जमिनीचा आणि शेतकऱ्यांचा खूप मोठा फरक जाणवतो. आपला देश सोडा, महाराष्ट्रातच तेरा लाख साठ हजार शेतकरी आहेत आणि अख्ख्या अमेरिकेत फक्त एक पॉईंट एकोणनव्वद मिलियन म्हणजे दहा लाख एकोणनव्वद हजारच शेतकरी आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे प्रत्येकी किमान दीड ते दोन हेक्टर म्हणजे फार तर फार पाच एकर जमीन आहे आणि तिकडे अमेरिकेतील शेतकऱ्याकडे प्रत्येकी तब्बल चारशे चौसष्ट एकर जमीन आहे. म्हणजे तुम्ही फरक पाहू शकता, पाच एकर कुठं आणि चारशे साडेचारशे एकर कुठं. आता हे कशामुळे झालंय तर याला एकच कारण आहे, ती म्हणजे आपली लोकसंख्या. एकोणीसशे सत्तरमध्ये आपल्या प्रत्येक शेतकऱ्याकडे पाच ते दहा हेक्टरपर्यंत जमीन होती, पण जसं जसं लोकसंख्या वाढत गेली तसं तसं त्या जमिनीचे तुकडे होत गेले आणि आज अशी परिस्थिती आहे की काहींकडे एक एकर किंवा दोन एकर सुद्धा जमीन नाहीये. आता याचा तोटा असा झाला की समजा दहा हेक्टरवाल्या शेतकऱ्यांनी व एक हेक्टर जमीन असणाऱ्या शेतकऱ्याने कांद्याचं पीक घेतलं आहे, त्या दोघांनाही त्या कांद्याच्या पिकाला तीन ते पाच महिने नीट जपलं, त्याला खतपाणी घातलेलं आहे आणि शेवटी पीक काढून घेतलं. आता दहा हेक्टरवाल्या शेतकऱ्याला समजा दोन हजार कांद्याच्या गोण्या निघाल्या आणि एक हेक्टरवाल्याला दोनशे गोण्या. आता विचार करा, दोन्ही शेतकऱ्यांना तीन ते पाच महिन्याचा सारखाच वेळ लागलाय, कष्ट पण दोघांनी घेतलेलेच आहेत, पण ते कांदे एखाद्या कृषी उत्पन्न बाजार समितीत किंवा खाजगी व्यापाऱ्याला विकताना त्या एक हेक्टरवाल्या शेतकऱ्यापेक्षा दहा हेक्टर जमीन असणाऱ्या शेतकऱ्याकडे बार्गेनिंग पॉवर म्हणजे त्या पिकाची किंमत ठरवताना जास्त अधिकार राहतात आणि त्यामुळे कमी शेत जमीन असणं हे सुद्धा एक शेतकऱ्याच्या गरिबी मागचं महत्त्वाचं कारणच आहे. आणि याच मुद्द्याला जोडून चौथं कारण आहे ते म्हणजे आवश्यक असणाऱ्या सुविधा किंवा इन्फ्रास्ट्रक्चर शेतकऱ्यांकडे नाहीत, जसं की साठवण करण्याची सुविधा. आता या मुद्द्यांना समजून घेण्यासाठी आपलं ते पहिलंच एक हेक्टर आणि दहा हेक्टर शेत जमीन असणाऱ्या शेतकऱ्याचं उदाहरण कंटिन्यू करूयात. समजा त्या दहा हेक्टरवाल्या शेतकऱ्याकडे कोल्ड स्टोरेज किंवा कांदा साठवण्याची एक चांगली सुविधा आहे आणि सध्या बाजारात कांद्याचा भाव फक्त दहाच रुपये आहे. मग त्या एक हेक्टरवाल्या शेतकऱ्याला कांदे जास्त दिवस ठेवले तर सडतील, यामुळे नाविलाजाने ते दहा रुपये किलोनेच विकावे लागतात.
आणि दहा हेक्टरवाला शेतकरी ते कांदे पाच ते दहा महिने साठवून ठेवतो आणि जसा बाजारात चाळीस पन्नास रुपये भाव आला की तो कांदा विकतो. म्हणजे फक्त चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असल्या कारणाने दहा हेक्टरवाल्या शेतकऱ्याने एक हेक्टरवाल्या शेतकऱ्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने पैसा कमवला. आणि हे फक्त स्टोरेज इन्फ्रास्ट्रक्चर पुरतं नाहीये, तर ट्रॅक्टर, हार्वेस्टर, फवारणीची सुविधा अशा अनेक अत्यावश्यक गोष्टी जर शेतकऱ्याकडे नसल्या तर हे एक शेतकरी गरीब राहण्यामागचं कारणच आहे. आता शेवटचा मुद्दा म्हणजे पाचवा मुद्दा आहे चुकीची शेती करण्याची पद्धत. आता तुमच्यातले काही शेतकरी म्हणत असतील की तू शिकवणार का आम्हाला शेती करायची, कशी करायची ती? आपण शेती बरोबरच कष्ट करून करत आहोत. पण दोन हजार एक मध्ये एन पी के म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम या खतांचा वापर आपण चार पॉईंट तीन बाय दोन बाय एक असा करत होतो आणि सध्या हाच रेशिओ आठ बाय तीन बाय एक असा झाला आहे. म्हणजे आपण दुपटीपेक्षा जास्त खते वापरत आहोत. सोबत कोणते पीक घ्यायचे, कधी घ्यायचे, पुढील काळात हवामान कसे राहणार आहे, कोणकोणते रोग पडू शकतात या गोष्टीची माहिती सरकारला किंवा शेती तज्ज्ञांना तर माहिती आहे, पण शेतकऱ्यांपर्यंत ती पोहोचतच नाहीये. आणि याच मिसकम्युनिकेशनमुळे, या गॅपमुळे अनेक पिकं चुकीच्या वेळी चुकीच्या पद्धतीने घेतली जात आहेत आणि याचाच परिणाम आपल्या अन्नधान्याच्या प्रोडक्शनवर स्पष्ट दिसून येत आहे. आपल्यापेक्षा कमी शेत जमीन असून सुद्धा चीन सहा हजार पाचशे लाख मेट्रिक टन अन्नधान्य उत्पादित करत आहे आणि आपला भारत देश फक्त तीन हजार तीनशे बावीस लाख मेट्रिक टन. तर दुसरीकडे फ्रान्ससारखा छोटा देश आपल्यापेक्षा तीन पटीने जास्त गव्हाचे उत्पादन घेत आहे. आता आपले शेतकरी का गरीब आहेत, आपला देश शेतीच्या बाबतीत कुठे कमी पडतो हे आपण पाहिलं. आता या परिस्थितीला बदलण्यासाठी काही उपाय आहेत ते सुद्धा पाहूयात. तर एकोणीसशे पन्नास मध्ये देशात वेगवेगळ्या ठिकाणी कृषी विद्यापीठं उभारले होते. त्यामागे एकच उद्देश होता, शेतीमध्ये सुधारणा करण्यासाठी, पिकांचे उत्पादन वाढवण्यासाठी नवीन नवीन शोध लावणे. पण गेल्या काही काळात अशा थोड्या फारच घटना आहेत ज्यात आपल्या शेतकऱ्यांसाठी या लोकांनी काहीतरी नवीन इनोव्हेशन केलेलं दिसतं व सरकारने हे विद्यापीठं सोडून I C A R, K V K या पलीकडे शेतकऱ्यांना शेतीबाबत शिक्षित करण्यासाठी त्यांचे उत्पादन वाढेल अशा सुविधा देण्यासाठी काहीच केलेलं दिसत नाहीये. त्यामुळे आज आपल्या देशातील पंचेचाळीस पॉईंट शहात्तर टक्के लोक म्हणजे जवळपास आपली अर्धी लोकसंख्या शेती करत आहे. त्यांच्या भवितव्यासाठी सरकारने चांगले पावले उचलली पाहिजेत व या विद्यापीठांनी नवनवीन शोध लावले पाहिजेत, तर कुठे शेतकरी सुशिक्षित होऊन चांगली शेती करू शकतो. हा झाला एक पर्याय. दुसरा पर्याय म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांनी शेती न करता व्यवसाय किंवा नोकरी केली पाहिजे. आज तुम्ही म्हणताल अरे काय बोलतो, शेती नाही केली मग तुम्ही खाणार काय, तर तसं नाहीये. आपण या व्हिडिओमध्ये मागे पाहिलंच आहे की कमी शेती असल्या कारणाने किंवा कमी शेत जमीन असल्या कारणाने शेतकऱ्याला किती तोटे सहन करावे लागतात. म्हणून सध्या पंचेचाळीस टक्के शेतकरी आहेत, ते जर कमी झाले तर राहिलेल्या शेतकऱ्यांना पुरेशी जमीन मिळू शकते व यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर सुद्धा वाढेल. आता तुम्ही जर शेतकरी नसाल आणि एक सामान्य नोकरदार असाल तर तुमच्या मनात विचार येऊ शकतो की देशाची अर्धी लोकसंख्या शेती करत आहे म्हटल्यावर हे राजकीय नेते मतांसाठी त्यांच्या मागे मागे योजना घेऊन पळत असतील.
पण नाही, परिस्थिती थोडी विरुद्ध आहे. या राजकीय लोकांनी आपल्या शेतकऱ्यांना जाती, धर्म याच्यात अडकूनच ठेवलेलं आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांनी एक होऊन सरकारकडे आपला हक्क मागितला पाहिजे आणि या सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या तर आणि तरच आपला शेतकरी खऱ्या अर्थाने राजा होईल. पूर्वी एक म्हण होती, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, पण सध्या उलट झालेले आहे. उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती असं काहीतरी झालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अजून कोणते कारण असू शकतात शेतकरी गरीब राहण्यामागे आणि त्यांना चांगल्या परिस्थितीत आणण्यासाठी काय काय सुधारणा केल्या पाहिजेत हे मला कॉमेंट्समध्ये सांगा. आणि या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल, काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.